बायको, हलका फुलका पण झटपट होणारा एखादा छानसा नाश्त्याचा पदार्थ कर ना.
आता काय? बरं
अगं जरा भूक लागली, पटकन करतेस?
करते. तर आज आहे ना नाश्त्याला सुट्टी, पण हा पदार्थ आहे ना फक्त नाश्त्यालाच खाल्लं असं पाहिजे असं काही नाही. म्हणजे तुम्ही दिवसभर म्हणजे <laughs> लहान मुलं असतील तर नाश्ता, जेवण, रात्रीचं जेवण असं सगळं त्यामध्ये उरकतात. तर असाच छानसा पोटभरीचा पदार्थ आज करूयात. आणि बरंच काय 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 साहित्य घेते. पण आपल्या या नवीन फॉर्मॅटची खासियत तुम्हाला सांगते. या फॉर्मॅटमध्ये आपण काय करतोय म्हणजे व्हिडिओच्या शेवटी एक छानशी स्लाईड येणार. त्या स्लाईडवर कपचे मेजरमेंट, ग्रॅमचे मेजरमेंट, नग म्हणजे किती झालं त्या प्रमाणात, त्याच सोबत वजनी किती आलं, हे सगळं तुम्हाला इत्थंभूत माहिती मिळणार आहेत. त्यामुळे रेसिपी अगदी निगुतीने बघा, काही गडबड करू नका. सगळ्यात शेवटी जे साहित्य वगैरे दिलं त्याचा एक फोटो काढा किंवा स्क्रीनशॉट काढा आणि जेव्हा तुम्हाला पदार्थ तो तयार करायचा आहे तेव्हा आहे ना मग ते स्लाईड रेफर करा. पण अशा छान छान अचूक प्रमाणबद्ध रेसिपीसाठी पटकन सबस्क्राईब करा. तुमच्याही रेसिपी अचूक प्रमाणबद्ध होण्यासाठी तुमच्याकरता मी घेऊन आले आहे मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट. हे कुठे कसे ऑर्डर करायचे? Madhuraas recipe club dot com ही वेबसाईट आहे, खाली लिंक दिलेली आहे. बरं, ऑनलाईन वेबसाईटवरून ऑर्डर करायला त्रास होत असेल तर व्हॉट्सॲप नंबरही दिला आहे, फक्त व्हॉट्सॲपवर मेसेज करा ऑर्डर मेजरिंग कप, आमची टीम तुमच्यासोबत संपर्क साधेल. बरं, लहानपणी आपण खेळायचो की नाही, माझ्या आईचं पत्र हरवलं, ते मला खरंच सापडलं. छान असं पोस्टकार्डच्या रूपात छान अशा माझ्या मनातल्या भावना तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न आहे. सो नक्की हे मेजरिंग कप ऑर्डर करून बघा. तर मी इथे घेतलेले आहेत पोहे, पाव कप पोहे आहेत हे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आणि जितकं शक्य असेल ना तितकं बारीक हे दळून घ्यायचं. पीठ अगदी करायचं नाही. हे बघा, छान असा याचा रवा तयार झाला. आता पुढे काय करायचं तर पुढे बाउल घ्यायचा, यामध्ये ना आपल्याला घ्यायचा आहे दोन कप जाड रवा, जाडजूड रवा घ्यायचा, बारीक रवा नाही आहे हा, पुन्हा सांगते, हा जाड रवा मी घेतला. यामध्ये हे जे पोहे आपण सगळे दळून घेतले हे घालूयात. सगळे पोहे दळलेले घालायचे. पोह्यांमुळे काय होतं ना, छान पांढरा शुभ्र रंग येतो आणि खाताना वातड अजिबात लागत नाही. आता चवीपुरतं मीठ, हे सुके जिन्नस आधी मिसळून घ्यायचे.
यामध्ये घालूयात अर्धा कप दही. दही मिसळायचं. अर्धा कप दही घातलं की अर्धा कप पाणी घेते, ज्या मेजरिंग कपमध्ये मी दही घेतलं होतं तेच. सो टोटल एक कप पाणी आत्ता घातलं आहे मी. दह्यामुळे काय होतं ना, एकतर इडलीला आंबटपणा येतो, त्याचबरोबर इडली पांढरी शुभ्र देखील व्हायला मदत होते. दह्याऐवजी एक कप ताक जरी वापरलं तरी चालेल. आता हे बघा, हे मिश्रण तयार आहे. यामध्ये बरोबर दोन कप पाण्याचा मी इथे वापर केला आहे. आता हे मिश्रण दहा मिनिटं मुरण्यासाठी ठेवूया. चला आता चटणी तयार करूयात. तर बिन खोबऱ्याची चटणी आहे, अजिबात यामध्ये ओलं खोबरं सुकं खोबरं काही वापरणार नाही होत. कोथिंबीर स्वच्छ आधीच धुवून ठेवली होती, तीच कोथिंबीर वापरणार आहे. परत म्हणाल की कोथिंबीर धुवून नाही घेतली. आता ही चटणी कशी करायची ते पाहूयात. तर सगळ्यात आधी आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेऊन चटणी तयार केली तरी काही हरकत नाही. यामध्ये घालूयात अर्धा कप शेंगदाणे. शेंगदाणे ना हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे. चटाचट आवाज येतोय बघा, शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. आता गॅस बंद करते आणि हलकेसे हे थंड करून घेऊया. आता हे भाजलेले शेंगदाणे थंड झाले की मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. भांडं धुवून नाही घेतलं, त्यात आपण पोहे तयार केलेलं तेच भांडं आहे. टरफलं काढायची असेल तर काढून घ्या. यामध्ये आता दोन लसूण पाकळ्या घालते, हिरवी मिरची तुकडे करून, कितपत तुम्हाला तिखट आवडतं त्या अंदाजाने. डाळवं घालूयात, पाव कप डाळवं. आणि आधी सुकंच हे मिक्सरला फिरवून घ्यायचं, पाणी न टाकता. सुकं दळून झालेलं आहे. हे बघा, सुकं दळल्यामुळे हे एकदम असं बारीक होतं आणि चटणी पण आपली छान सरसरीत होते. आता यामध्ये अगदी एक चमचा दही घालते. दही नाही घातलं तरी चालेल, पण त्याला चव खूप छान येते चटणीला. यामध्ये घालूयात शंभर एम एल पाणी आणि कोथिंबीर खूप सारी, चवीपुरतं मीठ. साखर लागली तर घालू शकता. तर झाकण लावूयात आणि चटणी तयार करूयात.
चटणी तयार आहे. मिक्सरमध्ये ही चटणी फिरवताना यामध्ये दोनशे एम एल पाण्याचा वापर केलेला आहे. आता ही चटणी आपण चट बाउलमध्ये काढूयात. काय सुरेख रंग आलेला आहे, क्या बात आहे. पन्नास एम एल पाणी आणखी यामध्ये मी घालतीये. चटणीला आपल्याला घालायची आहे फोडणी. सो फोडणी करता तेल इथे तापवलेलं आहे. सगळ्यात आधी जाईल यामध्ये मोहरी, एक चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की जिरं. आता जिरं घातल्यावर गॅस बंद करते, नाहीतर काय होतं ना, खूप ते तेल उडतं त्याचा शिंतोडे. हिंग, सुकी लाल मिरची आणि कढीपत्ता. आता ही तयार फोडणी आपल्या चटणीवर घालूयात. मिसळून घेऊयात. कमाल काय दिसतेय, बहारदार, वा वा वा. चटणी तयार आहे. आता इडली तयार करण्यासाठी हे जे साचे आहेत त्याला छान तेल लावून घेऊया. तेल असं हलकंसं ग्रीस केलं ना की इडली या पात्राला चिकटत नाही. इडली तयार करण्यासाठीचं हे पीठ देखील जवळपास आता अर्धा तास मी मुरत ठेवलं होतं आणि बघा हे किती छान झालेलं आहे. जवळपास इडली आपण आंबवून पीठ करतो ना तसंच हे पीठ तयार झालं आहे. आता यामध्ये घालायचं आहे एक चमचा इनो फ्रूट सॉल्ट आणि ते ॲक्टिवेट करण्यासाठी एक चमचा पाणी. पटकन मिसळून घ्यायचं. छान हे मिश्रण फुललं. आता इनो नसेल घालायचं तर मग तुम्ही खायचा सोडा अर्धा चमचा घातला तरी चालेल. आता हे मिश्रण फुललं की साच्यामध्ये घालून घेऊया. आता इडली पात्रात छान दणकून पाणी उकळून घ्यायचं. अशी पाण्याला उकळी आली पाहिजे. तुम्ही जर थंड पाण्यामध्ये हे ठेवलं ना तर काय होईल, इडली नीट आपली वाफवली जाणार नाही. यावर हे दुसरं पण भांडं ठेवूया. या इडली पात्रात ना माझ्या चौदा इडल्या झाल्या. थोडंसं पीठ राहिलं, मग छोट्या छोट्या वाट्यांमध्ये ठेवलं तर ती इथे वाफवतात. तर आता हे बघूयात. वा, बघा काय सुंदर फुगली इडली. आणि हे बघा याला अजिबात चिकटत नाहीये. जेमतेम दहा मिनिटं मी ठेवलं होतं.
मस्त इडली तयार आहे. आता ही काढूयात साचा आणि थंड करून घेऊयात. खालच्या पण छान फुगल्यात इडल्या. वा वा. इडली काढून दाखवते. सुरीने पण पटकन निघते. हे बघा, वा वा वा, मस्त अशी फुगली आहे आणि काय सुंदर जाळी आली, गरमागरम. अजून एक इडली तयार आहे. क्या बात आहे. तर इथे ना या प्रमाणामध्ये चटणीचं जर वजन केलं तर चारशे ग्रॅम बरोबर भरते आणि इडली जर म्हणाल तर एक किलोच्या जवळपास ती जाते. नग म्हणाल तर सतरा इडल्या छानशा मोठ्या टमटमीत गुबगुबीत होतात. चार जणं आरामशीर ही इडली चटणी खाऊ शकतात. सांबर असेल तर चटणी इतकी पुरेशी आहे, सांबर नसेल तर चटणीचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागेल. तर पुन्हा भेटूयात अशाच अचूक प्रमाणबद्ध रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraas recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.